नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण vardaan ह्या सूक्ष्म अन्नद्रव्य लिक्विड औषधाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. हे पाण्यामध्ये संपूर्णपणे विद्रव्य होणारे औषध आहे. ह्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा खनिज आहे. ह्याच्यामध्ये कोणते कोणते अन्नद्रव्य आहे ते हे आपण पाहूया. ह्याच्यामध्ये लोह आहे, मॅग्नीज आहे, जस्त आहे, मोलाब्द आहे व बोरान आहे. या अन्नद्रव्याचा समावेश ह्या औषधामध्ये आहे. हे सर्व पिकासाठी फवारणीद्वारे अथवा ठिबक सिंचनाद्वारे वापरता येतो. vardaanच्या फवारणीमुळे NPK व कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर या अन्न घटकांचे शोषण चांगल्या प्रकारे होते व पिकास उत्पादन लक्षणीय वाढ होते पिकामध्ये. तर ह्याचा वापर म्हणजे 45 मिली vardaan 15 litre पाण्यामध्ये मिसळून पिकांवर फवारणी करता येते. vardaanला वापरण्याची पद्धत म्हणजे याची मात्रा 45 मिली vardaan 15 litre पाण्यामध्ये मिसळून पिकांवर फवारता येतो किंवा प्रति हेक्टर पिकाच्या अवस्थेनुसार 1500 मिली ते 2500 मिली वापरता येते. ते पिकाच्या अवस्थेनुसार याची मात्रा आहे. नाहीतर तुम्ही 45 मिली vardaan 15 litre पाण्यामध्ये मिसळून फवारणी करू शकता. ह्याचा वापर तुम्ही कोणत्याही पिकामध्ये करू शकता. तर व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. याची किंमत आहे 500 रुपये 1 लिटरची. Thank you.